मित्रांनो, आम्ही अर्थातच RK property news गेल्या 3 वर्षापासून अर्थातच 27 जुलै 2020पासून सातत्यानं mhada असेल, सिडको असेल, PCNDT असेल किंवा इतर जे काही म्हाडाचे मंडळ असतील त्या मंडळाच्या शासकीय गृहनिर्माण योजनाबाबत सातत्यानं माहिती देत आलेलो आहोत आणि त्यालासुद्धा आपण खूप चांगला प्रतिसाद देत आलेला आहात. पण खरं तर मित्रांनो, जे काही आम्ही अपडेट्स देतोय, जे काही माहिती आम्ही देतोय, त्याच्यामागचा उद्देश हाच असतो की जी काही शासकीय योजना आहे, जी काही घरांची योजना आहे ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावी, एवढाच यामागचा आमचा उद्देश असतो. आपण पाहिलं मित्रांनो, मागच्या अनेक वर्षापासून म्हाडाकडून वेगवेगळ्या उत्पन्न गटांतर्गत वेगवेगळ्या मंडळाच्या सोडती काढल्या जातात आणि त्या सोडतीच्या माध्यमातून घरे वितरित केली जातात. पण इथेच म्हाडाकडून काही अशा गोष्टी घडतात की त्याच्यामुळं अर्जदार हे कुठेतरी नाराज झालेले दिसतात. मग त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया यायला सुरुवात होते. अर्थातच ते म्हाडावर चिडतात, ते म्हाडावरती नाराज होतात, ते म्हाडावरती आरोप करतात आणि सांगतात की आता आम्हाला बस, आम्ही हे सहन करू शकत नाही, आम्ही अर्ज भरलाय पण लॉटरी जाहीर होत नाही, आमचे पैसे घेतले पण लॉटरी जाहीर होत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी आमचे पैसे हे mhada वापरत आहे असे आरोप केले जातात. त्याशिवाय त्यांच्या आर्थिक जी काही त्यांची चणचण असते, आर्थिक जे काही त्यांना संकट येतात त्याच्या बाबतीत ते सातत्यानं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला लिहित असतात, व्यक्त होत असतात. आणि याही वेळेस जी काही कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे किंवा कोकण मंडळाच्या लॉटरीचे अर्ज भरून झालेले आहेत, जे 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरलेले आहेत, ती जाहिरात किंवा ती सोडत अद्यापही जाहीर झालेली नाही आणि म्हणून याच्यावरती अनेक अर्जदारांच्या ह्या संतप्त अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आणि आता कुठेतरी आता mhada mhada नकोय, आम्हाला म्हाडाचा कंटाळा आलाय अशी म्हणण्याची वेळ या अर्जदारावरती आलेली आहे. पण नेमकं याच्यामागची कारणं काय आहेत हे आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, खरं तर आम्ही जे काही व्हिडिओज बनवतो, म्हाडाचे चांगले व्हिडिओज बनवतो, म्हाडाच्या बाबतीतले जे काही योजना आहेत त्या चांगल्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतो, साईटवरती जातो, तेथील व्हिडिओज बनवतो. लॉटरी जाहीर झाल्यानंतर आम्ही लोकांना आवाहन करतो, अर्जदारांना आवाहन करतो की तुम्ही या ठिकाणी अर्ज भरा, अशी घरे आहेत, तशी घरे आहेत, या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी आहेत, किंमत एवढी आहे, तेवढी आहे, तारीख अशी आहे, तशी आहे, वेगवेगळी आम्ही माहिती सांगतो. आणि त्यालाच कुठेतरी त्याच व्हिडिओजना किंवा आमचे जे काही आम्ही माहिती पोहोचवतो त्याला प्रतिसाद म्हणून अनेक अर्जदार या लॉटरीमध्ये अर्ज करतात, ते फक्त आणि फक्त आमच्या शब्दांवरती किंवा आमच्या भरोश्यावरती. पण इथेच कुठेतरी काही गोष्टी अशा घडतात की हेच अर्जदार नाराज होतात. कारण असतं म्हाडाच्या लॉटरीस होणारा विलंब. अर्थातच कोकण मंडळाची जाहिरात, कोकण मंडळाची लॉटरी ही डिसेंबर 13 जी 11 डिसेंबरला जाहीर होणं अपेक्षित असताना सुद्धा ती सोडत जाहीर झाली नाही आणि आज आहे मित्रांनो 11 जानेवारी. अर्थातच या लॉटरीला एक महिना झालेला आहे, अद्यापही ही लॉटरी जाहीर झालेली नाही. आणि अनेक कमेंट्स आहेत, प्रतिक्रिया आहेत, संतप्त प्रतिक्रिया आहेत की सर ही लॉटरी कधी जाहीर होणार आहे? आता बस, आता mhada mhada नको, आम्हाला म्हाडाचा कंटाळा आलेला आहे, यापुढे आम्ही म्हाडात अर्ज करणार नाही, अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्याशिवाय अनेक प्रतिक्रिया आहेत, त्या मी तुम्हाला वाचून दाखवणारच आहे, त्याच्यावरती चर्चा करणारच आहे, त्याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया मी म्हाडापर्यंत पोहोचवणारच आहे, कारण तो आमचं काम आहे, आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून कुठेतरी आजचा जो काही व्हिडिओ आहे तो सगळ्या प्रेक्षकांसाठी, mhada अधिकाऱ्यांसाठी किंवा सरकारसाठी किंवा या प्रशासनासाठी आहे की तुम्ही जे काही स्कीम्स आणता त्या चांगल्या असतील तर आम्ही त्याचं अप्रिशिएशन केलेलं आहे, पण कुठेतरी काही जर वाईट असेल किंवा कुठेतरी चुकीचं घडत असेल तर त्याच्यावरती मी सूचना मांडलेल्या आहेत, लोकांच्या प्रतिक्रिया पोहोचून दिलेल्या आहेत. खरंच मित्रांनो, जे कोणी अर्जदार आम्हाला कमेंट्स करतायत त्यांच्या कमेंट्स वाचून आम्हालासुद्धा तळपायातली एक मस्तकात जाते. आम्ही गेल्या अनेक दिवसापासून पाहतो की ही लॉटरी का जाहीर होत नाही, त्याच्यामागची कारणं काय ते आपण पाहतोय, वारंवार तसे अपडेट दिले जात आहेत. पण जो कोणी तळागाळातील अर्जदार आहे तो कशा प्रकारे आर्थिक विवंचनेमध्ये सापडलेला आहे, त्यांनी कशा प्रकारे लॉटरीमध्ये फॉर्म भरला आहे, कुठून तरी पैसे काढून फॉर्म भरला आहेत, दागिने गहाण ठेवून फॉर्म भरले आहेत, एक क्रेडिट कार्डने पैसे काढून त्यांनी फॉर्म भरलेला आहे, व्याजाने पैसे काढून त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि हे पैसे आता म्हाडाकडे पडून आहेत. अर्थातच याच्यावरती अशा प्रतिक्रिया आहेत की mhada आमचे पैसे वापरत आहे, त्याच्यावरती व्याज खात आहे, असे अनेक कमेंट्स आपल्याला आहेत. आता इथे म्हाडाने हा विचार करणं आवश्यक आहे मित्रांनो की प्रतिक्रिया जर अशा जर संतप्त प्रतिक्रिया येत राहिल्या तर म्हाडावरचा जो काही विश्वास हा सर्वसामान्य जनतेने ठेवलेला आहे तो हळूहळू कमी होऊ शकतो. आता ते असंही नाही मित्रांनो की फक्त mhada म्हणजे फक्त म्हाडाच, म्हाडातील काही मंडळं खूप चांगलं काम करतायत, काही अधिकारी खरंच इमान इतबारे काम करतायत, मेहनतीने काम करतायत, त्यांना जाणीव आहे, त्यांना तळमळ आहे आणि ते खरंच तळमळीने काम करतायत. पण तिथेच काही मंडळाच्या बाबतीमध्ये ही बाब दिसून येत नाही. आता mhada प्रशासनाने जरी सांगितलं असलं की ही लॉटरी का डिले होते, तर आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही लॉटरी डिले होते, हे तर कारण सगळ्यांना समजलेलं असेल. पण माझा प्रश्न आहे की जर मुख्यमंत्र्याची वेळ मिळत नसेल तर खरंच त्यांच्या वेळेसाठी थांबण्याची आवश्यकता आहे का? आणि जर असेलच तर त्या संदर्भात तुम्ही mhada जे काही अर्जदार आहेत त्यांना काय आवाहन कराल? ऑफिशियली कधी तुम्ही नोटीस टाका किंवा ऑफिशियली कधी सूचना टाका की आमच्या लॉटरीत एवढ्या एवढ्या लिहून लागू शकतो, असे काही जर कमेंट्स केल्या तर नक्कीच लोकांना एक कळेल की नेमकं काय कारण आहेत, कशामुळे आमची लॉटरी डिले होत आहे ते. पण प्रथम कमेंट्स पाहूया मित्रांनो की नेमका आपल्या अर्जदारांच्या काय काय कमेंट्स आहेत आणि त्याच्यानंतर पुढील उर्वरित भाग कंटिन्यू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली कमेंट्स आहे वैभवजी मोरे यांनी केलेली आहे.
नमस्कार सर, तुम्हाला एक विनंती आहे. mhada Konkan lottery निकाल या विषयावर एक संतप्त प्रतिक्रिया सर्वसामान्य माणसाची, ज्यांचे पैसे अटकले आहेत, पण mhada नेते लोकांची वाट बघत आहेत, जे स्वतः कित्येकांचे पैसे खाऊन बसले आहेत. साहेब, आज तुमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कोकण लॉटरीचे निकाल कधी हाच प्रश्न वारंवार विचारला जात आहे आणि या संदर्भात तुम्ही थोडा पुढाकार घ्या सर आणि म्हाडाला प्रश्न विचारा की कित्येक दिवस आज उद्या आज उद्या सुरू आहे. कमेंट्स वाचून तुम्हाला कळालं असेल मित्रांनो की नेमका त्यांनी सांगितलं की सर तुम्ही काय करताय, तुम्ही फक्त व्हिडिओज बनवत आहेत का? तुम्ही फक्त व्हिडिओज नका बनवू, त्याच्यावरती आमच्या प्रतिक्रियासुद्धा ह्या म्हाडांपर्यंत पोहोचवा. दुसरी कमेंट्स आहे मित्रांनो, म्हाडाचा निकाल कधी आहे, कोकण मंडळाच्या लॉटरीचा निकाल कधी आहे, अशा 50 नाही तर शेकडो कमेंट्स आहेत. ते मी कमेंट्स घेणार नाही, फक्त म्हाडाचा निकाल कधी आहे अशा अनेक कमेंट्स आहेत. त्याच्यानंतर हंटर गेम्स यांनी सांगितलेलं आहे, साहेब हे सगळे व्हिडिओ टाकू नका. आता मी जे वारंवार व्हिडिओ टाकतोय सातत्याने, दररोज आम्ही म्हाडाच्या संदर्भात व्हिडिओ टाकतोय, दुकानाची लॉटरी येणार आहे, ह्याची लॉटरी येणार आहे, त्याची लॉटरी आहे, भूखंडाची लॉटरी येणार आहे. पण त्यांनी सांगितले की साहेब सगळे व्हिडिओ टाकू नका, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत, लोकांनी कर्ज काढून सोने गहाण ठेवून अनामत रक्कम भरली आहे आणि त्यामुळे आधी कोकण मंडळाची सोडत होऊन जाऊ दे आणि मग त्यांचे गोडवे गाणारा व्हिडिओ टाका. लक्षात घ्या बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची कमेंट्स आहे, कारण आम्ही सातत्यानं म्हाडाच्या ज्या काही योजना आहेत आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. म्हाडाचे जे काय आहेत आम्ही सातत्याने सांगतो की दुकानाची योजना येणार आहे, प्लॉटची योजना येणार आहे, इथे दुकान येणार आहे, तिथे दुकान येणार आहे, तिथे लॉट येणार आहे. पण ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेत, जे अटकलेत, याच्यामध्ये फसलेत, त्यांना आधी बाहेर काढा आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हाडाचे गुणगान गा किंवा गोडवे गा. ही अतिशय समर्पक अशी प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे. पुढे वैभवजीवर यांनीच लिहिलंय, अगदी बरोबर, किंबहुना आपल्यासाठी एक अत्यंत संतप्त प्रतिक्रिया या विषयावर म्हाडाचे डोळे उघडण्यासाठी काही व्हिडिओ बनवले पाहिजे. याच्यावरती आमचं काम सुरूच आहे. पण असं वाटत होतं की जे काही कालपर्यंत जे काही आपल्या राजकारणामध्ये जो काही खलबत चालत होती त्याचा विचार करता कालपर्यंत याच्यावर निर्णय होईल आणि आज कुठेतरी खुशखबर मिळेल असं वाटत होतं, पण अद्यापही त्याच्या संदर्भात कुठलीही खबर आम्हाला मिळालेली नाही. आणि म्हणून आता सातत्यानं याच विषयावरती आपण 2 ते 3 व्हिडिओच्या माध्यमातून या विषयावरती कटाक्षाने प्रकाश टाकणार आहोत. याच्यानंतर मित्रांनो संदीप पोखरकर यांनी सांगितलंय, नका घेऊ रे बाबानो, म्हणजे म्हाडाची घरे नका घेऊ. नंतर सचिन तरडे यांनी सांगितले, अरे निकाल कधी आहे ते सांगा आधी, 3 महिने झालेत पैसे अटकलेत. त्याच्यानंतर कृष्णा सपकाळ यांनी कमेंट्स केलेली आहे, साहेब आधी कोकण मंडळाच्या लॉटरीच्या निकालाबाबत माहिती द्या. तुमचा व्हिडिओ पाहून खूप लोकांनी अर्ज केला आहे, खूप लोकांची अनामत रक्कम 4-5 महिन्यापासून म्हाडाकडे जमा आहे, त्यामुळे लोकांना आर्थिक आणि मानसिक ताण सहन करावा लागत आहे. नवीन लॉटरीचे व्हिडिओ टाकू नका. अतिशय महत्त्वाचे आहे मित्रांनो, लक्षात घ्या.
त्याच्यानंतर पहा पुढे काय काय सांगितलं अजून. राजेंद्र खामकर यांनी सांगितले, mhada किंवा सिडको ह्या जाहिराती काढून अनेक महिने विनाकारण निकाल लावायला वेळ काढूपणा करत असून अनेक महिने लोकांचे पैसे अडकून राहतात, त्यामुळे त्यांची विश्वासार्हता कमी होईल, त्यासाठी याबाबत आपण व्हिडिओ बनवा. नंतर वैभव मोरे यांनी सांगितले, या आक्रोशाचा व्हिडिओ बनवा, तुम्ही साहेब सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हाडापर्यंत पोहोचू शकता. बघा, एकीकडे आपले जे कोणी सबस्क्रायबर आहेत, जे कोणी अर्जदार आहेत, ते सांगतात की सर आमचा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्हीच हा आवाज, आमचा आवाज हा म्हाडापर्यंत पोहोचू शकता, असा ते कुठेतरी विश्वास आपल्यावरती टाकत आहेत आणि इथेच कुठेतरी आमची जबाबदारी वाढलेली आहे. असं नाही मित्रांनो की आम्ही फक्त सातत्यानं म्हाडाचे पॉझिटिव्ह गोष्टी सांगतो, अनेक ठिकाणी निगेटिव्ह गोष्टीवरती आपण बोलतो, काही चुकत असेल आपण mhada प्रशासनाला त्या सूचना करतो, त्यांना विनंती करतो आणि त्याच्यानंतर कुठेतरी mhada प्रशासन त्याची दखल घेऊन हव्या त्या आवश्यक त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करतं. ह्याच्यानंतरचे कमेंट्स आपण पाहूया. वैभवजी यांनी सांगितले, हा कोणाचाही हरामाचा पैसा नाही आहे जो mhada इतके दिवस स्वतःकडे ठेवत आहे. नंतर मुकेश गौतम यांनी सांगितले, mhada कोकण बोर्ड की लॉटरी भूल गया क्या mhada, म्हणजे कोकण बोर्डाची लॉटरीच mhada विसरला काय? म्हणजे आम्ही लॉटरी काढलेली आहे, आम्ही अर्ज भरून घेतलेला आहेत, अर्जदारी अनामत रक्कम भरलेली आहे, हेच विसरलं की काय, असाही प्रश्न आपल्या प्रेक्षकांकडून विचारला गेला आहे. त्याच्यानंतर बघा राजू बडे यांनी सांगितले, कोकणचा विचार करा आधी, का हे नवीन येडे बनवायचे आणि ते पैसे द्यावं, याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी एकाच्या असून असंच सुरू आहे. म्हणजे तुम्ही जे काही लॉटरीज काढताय म्हणजे मुंबई किंवा कोकण किंवा इतर, तर याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी याच्या डोक्यावर, असं करू नका असे सांगितलं आहे. नंतर राजेंद्र खामकर यांनी सांगितले, mhada फॉर्म भरून घेतात आणि 6-7 महिने रिझल्ट लावत नाहीत, पैसे वापरतात, असा लोकांचा पक्का समज झाला आहे. त्याच्यानंतर हे जे काही कमेंट्स येत आहेत त्या अनुषंगाने अजून एक कमेंट्स आली वैभव मोरेंची, तरीसुद्धा तुम्ही वारंवार व्हिडिओ बनवत आहेत, ही कमालीची गोष्ट आहे. पहा मित्रांनो, सांगितलं जाणे की तुम्ही म्हणजे एवढा आम्ही आर्थिक संकटात सापडतोय, आम्ही एवढे तुम्हाला सांगतोय, एवढे सगळे अर्जदार 24,000 अर्जदार हे फसवणुकीच्या उंबरठ्यावरती आहेत, त्यांची फसवणूक झालेली आहे आणि तुम्ही अजून सातत्यानं कंटिन्यू म्हाडाचे गुणगान गाणारेच व्हिडिओ बनवताय आणि इथे कुठेतरी ही गोष्ट कुठेतरी खटकताना दिसत आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा जे जे अर्जदार या अशा आर्थिक गर्तेत अटकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम म्हाडाचंच नव्हे तर आमचं सुद्धा आहे, त्यांना सपोर्ट करण्याचं काम आमचं आहे, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे आमचं नक्कीच आहे. त्याच्यानंतर बघा पुन्हा वैभवजींनी सांगितलंय, साहेब फक्त मस्करी चालू आहे सर्वसामान्य माणसाची, अजून काही नाही. नंतर सर थोडं लक्ष द्या, कित्येक कमेंट्स हे फक्त कोकण लॉटरीचा रिझल्ट कधी हे आहेत आणि हाच प्रश्न आहे, थोडे गांभीर्यानं घ्या सर, लोकांची मस्करी करू नका. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही ह्या गोष्टी ज्या काही आम्ही फेस करतोय, जे संकट आम्ही फेस करतोय, ज्या विश्वासावरती आम्ही अर्ज केलाय, तुमचे व्हिडिओ बघून आम्ही अर्ज केलाय, तुमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही अर्ज केलाय, तुमचे माहिती पाहून आम्ही अर्ज केला आहे आणि आता आम्ही कुठेतरी संकटात सापडलेलो आहोत आणि याला तुम्हीच बाहेर काढू शकता असे कुठेतरी सांगितलेलं आहे. याच्यानंतर भूषण धांडे यांनी एक कमेंट्स केली, अतिशय महत्त्वाची कमेंट्स आहे मित्रांनो. त्यांनी जी कमेंट्स केली ती खूप महत्त्वाची आहे, म्हणजे फक्त म्हाडासाठी नाही तर आमच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची कमेंट्स आहे, तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. त्यांनी सांगितलंय, सर तुम्ही व्हिडिओ आता नका करू नका, म्हणजे आता तुम्ही हे म्हाडाचे व्हिडिओ आहे ना ते बंद करा, आता तुम्ही असे व्हिडिओ करू नका, म्हणजे जोपर्यंत निकाल लागत नाही, जोपर्यंत mhada खडबडून जागा होणार नाही तोपर्यंत तुम्ही असे व्हिडिओ टाकणं बंद करा. आणि हे सुद्धा आम्हाला अतिशय महत्त्वाची अशी सूचना आहे मित्रांनो. याच्यानंतर फिरोज शेख यांनी एक कमेंट केलेली आहे, अरे बाबा कोकण म्हाडाचे काय झाले, जमलं तर विचारून घे आणि व्हिडिओ बनव. म्हणजे त्यांनी अतिशय म्हणजे संतप्त प्रतिक्रिया मित्रांनो की तुम्ही जे काही व्हिडिओ बनवताय, जे काही व्हिडिओ आम्ही बघतोय ते आम्हाला त्याची गरज नाहीये. आम्ही जे पैसे भरलेत, आम्ही जो अर्ज केलाय त्यावरती चर्चा होणं अतिशय आवश्यक आहे. आणि जस्ट व्हिडिओच्या काही मिनिटं अगोदर म्हणजे व्हिडिओ शूट करेपर्यंत विवेक सर्जिने यांचे कमेंट्स आलेले आहे, sir mhada Konkan lottery draw date कधी डिक्लेअर होणार? म्हणजे आत्ता लेटेस्ट कमेंट आहे मित्रांनो. ह्या कमेंट्स सातत्यानं गेल्या 2 महिन्यापासून सुरू आहेत की नेमका लॉटरी कधी होणार आहे, लॉटरी कधी होणार आहे, लॉटरी कधी होणार आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, ही जी काही लॉटरी आहे ती 15 सप्टेंबर 2023 रोजी जाहीर झाली होती आणि याचा निकाल 16 ऑक्टोबरला लागणं अपेक्षित होतं, म्हणजे महिन्याभरात याचा निकाल लागणं अपेक्षित होतं, परंतु रिस्पॉन्स कमी असल्यामुळं ह्याची तारीख पुन्हा एका महिन्याने वाढवली आणि 17 नोव्हेंबरपर्यंत याची तारीख वाढवलेली आपण पाहिलेलं आहे. आणि 17 नोव्हेंबरला याचे ऑनलाईन अर्ज झाल्यानंतर आता याची तारीख जी काही ड्रॉची तारीख दिली होती ती 11 डिसेंबर होती, पण आता ती पाळता आली नाही. मग आता महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्या काही प्रतिक्रिया आपल्याकडे आलेल्या आहेत, जे काही म्हणजे भावना प्रेक्षकांच्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, खरंच त्या भावनांचा आदर mhada करणार किंवा नाही हाही अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण याच प्रतिक्रिया, ह्याच भावना, हेच लोकांचं दुखणं, हेच लोकांचं सांगणं हे म्हाडाच्या पुढील लॉटरीचं भवितव्य ठरवणार आहे. आणि म्हणून कुठेतरी म्हाडाने वेळेवर जागं व्हावं, वेळेवर विचार करावा आणि जी काही लॉटरी जाहीर करणं आवश्यक आहे ती लवकरात लवकर जाहीर करावी. काही गरज नाही याचं शो ऑफ करण्याचा किंवा दिखावा करण्याचा, गरजूंना घरे मिळाली पाहिजे याच्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे मित्रांनो. आणि म्हणून ज्या काही आता आपण प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत त्या प्रतिक्रियेच्या अनुषंगानेच आम्ही हा भाग बनवत आहोत, जेणेकरून ज्या काही प्रतिक्रिया आहेत ते म्हाडाच्या अधिकाऱ्यांना पोहोचवतील आणि त्याच्यानंतर म्हाडामध्ये विचारविनिमय करून शक्य तेवढ्या लवकर ही लॉटरी जाहीर केली जाईल. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्यावेळेस याच्यानंतर लॉटरी जाहीर होईल त्याच्यानंतर असं वाटतं आम्हाला, मला वैयक्तिक असं वाटतं की म्हाडाने अगोदर CMची डेट घ्यावी किंवा जे काही आवश्यक लोकांच्या तारखा आहेत त्या अगोदरच 2-3 महिने अगोदर बुक कराव्यात आणि त्याच्यानंतर लॉटरी जाहीर करावी आणि त्याच्यानंतर निकाल जाहीर करावा. आता होतं काय, लॉटरी जाहीर होते, 2-2 3-3 महिने फॉर्म भरून घेतले जातात आणि निकालाच्या दिवशी सांगितलं जातं की प्रशासकीय कारणास्तव लॉटरी पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता हे फक्त काय कोकण मंडळाच्या बाबतीतच होते असं नाही आहे, मुंबई मंडळाचं असं झालेलं आहे, पुणे मंडळाचं असं झालेलं आहे, मागच्या छत्रपती संभाजीनगर मंडळामध्ये सुद्धा असा प्रकार घडलेला आहे. असं नाही की फक्त एकाच मंडळात घडतंय. पण इथे ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत त्या प्रतिक्रिया किती तीव्र आहेत हे समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून माझी mhada प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की ज्या काही अर्जदारांच्या प्रतिक्रिया आहेत, ज्या काही आपल्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया आहेत, त्या प्रतिक्रियांना मान देऊन या लॉटरीचा निकाल लवकरात लवकर घोषित करावा, जेणेकरून पुढील लॉटरी असेल, पुढील म्हाडाची योजना असतील, त्याला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळेल, त्याला लोक त्याच्यावरती विश्वास दाखवतील. आता या पुढील भागामध्ये मित्रांनो आपण अजूनही ह्याच विषयावरती एक व्हिडिओ बनवणार आहेत आणि हेच पाहणं आवश्यक ठरणार आहे की कधी हे अर्जदार आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करतात. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.